हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे बघा, एक छानशी रेसिपी दाखवणार आहे. तर कढई आपली छान गरम झालेली आहे बघा, तेल पण आपलं गरम झालं आहे चांगलं. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी आपली छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण आपलं छान फुललं की त्याच्यात कढीपत्त्याची पानं टाकायच्यात. त्याच्यानंतर आपल्याला छान मी बारीक लसूण कट करून घेतलं आहे, तो त्याच्यामध्ये मी टाकून घेतला आहे आणि तो लसूण पण छान हलवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी कांदा घेतला होता, दोन कांदे घेतले उभे कट करून बारीक, ते कांदे मी त्याच्यात टाकून घेतलेत. ते सर्व आपल्याला छान मिक्स करायचे. कांदा आपला छान मऊ झाला पाहिजे परतून. पाहू शकता आपला कांदा छान मऊ झालेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, एक टमाटा मी घेतला होता मोठा कट करून बारीक, तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि टमाटा पण आपल्याला छान मस्त हलवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, छान असं हलवून घ्यायचं आहे. टमाटा पण आपल्याला मऊ झाला पाहिजे ना आपला. आपला टमाटा बघा छान मऊ झालेला आहे. तर मी इथे मसाले घेतलेले आहेत, पाहू शकता. हळद घेतली, थोडासा गरम मसाला घेतला आहे, धना पावडर घेतली आणि कांदा मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले मी ह्याच्यात टाकून घेतलेत आणि छान एकदा मस्त हलवून घेतलेत अशा पद्धतीने. आणि मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तोंडलीची ती मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी काय करणार आहे, ही बघा मी तोंडली घेतली होती, पावशेर तोंडली घेतली होती, ती छान स्वच्छ धुतल्यात आणि लांब अशी पातळ कापून घेतलेली आहेत. तर आता ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. सर्व तोंडली आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायच्यात. आणि ही तोंडली आपल्याला मस्त सर्व मसाला आणि तोंडली एकत्र छान कालवून घ्यायचे, चांगलं हलवायचे अशा पद्धतीने सर्व आपल्याला हलवून घ्यायचे. बघा तोंडलीची भाजी कोणाला कोणाला आवडते मैत्रिणींनो मला कमेंट करून नक्की सांगा. तोंडली खाल्ल्याने खूप चांगलं असतं शरीराला, नेहमी करीत जा तुम्ही आधीमध्ये. आणि आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. त्याच्यानंतर आपल्याला परत हे सर्व मिक्स करायचे, छान हलवून घ्यायचे.
आणि तोंडली आपण पातळ चिरल्यात त्याच्यामुळं टाईम लागत नाही शिजायला आणि पाण्याचा वापर न करता आपल्याला ही तोंडली वाफेवर शिजून घ्यायच्यात. गॅस बारीक करून थोडंसं आपल्याला झाकणामध्ये पाणी ठेवायचे आणि वाफेवर मस्त तोंडली शिजून घ्यायच्यात. तर आता आपण बघूया तोंडली आपली शिजल्यात का म्हणून. मध्ये मध्ये चेक करीत जावा, हलवीत जावा, उलटंपालटं करायचं. बघा छान झाल्यात आपली तोंडली, मस्त दिसतात का नाही बघा. आता शिजल्यात का बघूया आपण. नॉर्मल थोडंसं जरा बाकी आहे, कच्चं आहे थोडंसं, तर आपल्याला परत दोन मिनटं दोन मिनटं आपल्याला परत ह्याच्यावर झाकण ठेवायचे. सॉरी झाकण नाही ठेवायचं, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे दाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त पण टाकू शकता तुमच्या आवडीवर, जसं तुम्हाला जास्त शेंगदाण्याचा कूट जर लागत असेल तुम्ही जास्त पण टाका. मी दोनच चमचे टाकलेलं आहे बघा. आणि सर्व छान एकदा हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे एक दोन मिनटं आणि नंतर बघूया आपण झाकण खोलून आपली भाजी झाली आहे का. पाहू शकता मैत्रिणींनो, मस्त तोंडल्याची भाजी अशी चमचमीत दिसतीये, खूप छान झालेली आहे. आणि आपली भाजी ही छान शिजली पण आहे बघा, मस्त शिजली आहे. टिफिनसाठी डाळ भात करत असाल तर तोंडी लावायला पण खूप छान, नक्की ट्राय करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.